भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत.
मी असं काय म्हटलं की हे जिल्हा स्तरावर काम करतात, मी कमिटीमध्ये काम करतो. समन्वय समितीची मी नावं तुम्हाला घेऊन सांगतो. धनंजय मुंडे एन सी पीतनं, छगन भुजबळ एन सी पीतनं, दिलीप वळसे पाटील एन सी पीतनं, सुधीर मुनगंटीवार बी जे पीतनं, चंद्रकांत दादा पाटील बी जे पीतनं, त्याच्यानंतर स्वतः प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे बी जे पीतनं, शिवसेनेतनं उदय सामंत, शंभूराज देसाई आणि दादा भुसे. त्याच्यामुळे आम्ही जे काय ठरवतो ते खाली कोणाला माहीत नसतं. आता बावनकुळे प्रदेशाध्यक्ष म्हणून जर समन्वय समितीमध्ये असतील तर मी आजच्या पत्रकार परिषदेवर कशाला बोलू? चंद्रकांत दादांसारखा मोठा नेता त्याच्यामध्ये आहे, सुधीर भाऊंसारखा आहे, तर मी इथं जी पत्रकार परिषद होते, म्हणजे इथं जे काय कोण बोलतात तर मी कशाला बोलू? म्हणून मी म्हटलं या जिल्हा स्तरावरच्या पत्रकार परिषदेच्या आहेत, त्यांच्या भावना असतात कार्यकर्त्यांच्या की ही सीट मला मिळाली पाहिजे, किती मतं आहेत हा नंतरचा विषय आहे, पण ही जागा मला मिळाली पाहिजे, ती जागा मला मिळाली पाहिजे, हा प्रत्येकाचा आग्रह असतो. कार्यकर्त्यांचा त्याच्यामध्ये काही चूक नाही. प्रत्येकाला वाटत असतं की जरी आपण नगरपालिकेला पडलो असलो तरी देखील मी आमदार झालो पाहिजे, अजून असं प्रत्येकाची भावना असते. तर असं काही नाही, नेते मंडळी निर्णय घेतील, समन्वय समिती निर्णय घेईल. आणि अजून एक सांगतो, अजून एक दुसरी जी कमिटी झालेली आहे, कॅबिनेट मंत्री म्हणून मी स्वतः त्याच्यामध्ये आहे, मी स्वतः आहे, आशिषजी कुलकर्णी आहेत, प्रसाद लाड आहेत, योगेशजी टिळेकर आहेत, शिवसेनेतनं संजय खोडके आहेत आणि धनंजय मुंडे किंवा अनिकेत तटकरे आहेत. त्याच्यामुळे या कमिटींचं यांना काय कोणाला माहितीच नसतं ना, त्या धोरण ठरवणाऱ्या कमिट्या आहेत. आम्ही धोरण ठरवू, इकडे पाठवू, तेव्हा पत्रकार परिषद वेगळी होईल.